Solapur जनता सहकारी बँकेला आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसाय वाढ, गुंतवणुकीमुळे वाढीव व्याज यांचा एकत्रित परिणाम म्हणून लेखापरीक्षणपूर्व बत्तीस कोटी सतरा लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. बँकेने केलेल्या धडाकेबाज वसुलीमुळे बँकेच्या नेट एनपीएमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन ग्रॉस एनपीए पाच पूर्णांक सत्याहत्तर टक्क्यांपर्यंत खाली आला आहे, असेही पेंडसे म्हणाले.
Solapur मध्ये Solapur जनता सहकारी बँक आपण एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेली आहे आणि चोवीस पंचवीसमध्ये आपण बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाचा निव्वळ नफा कमवलेला आहे. बँकेच्या धडाकेबाज वसुलीमुळे आपण ग्रॉस एन पी ए हे पाच पॉईंट सत्याहत्तर पर्सेंटपर्यंत आला आहे आणि नेट एन पी ए point त्र्याऐंशी टक्केपर्यंत आला आहे. एकोणीसशे चार कोटी रुपयांचे ठेवी आहेत आणि एक हजार चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची कर्जे वितरित केलेली आहेत. एकूण मिक्स बिझनेस एकोण एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा झाला आहे. बँकेचे भागभांडवलही आता वाढलेले आहे, बहात्तर कोटी भागभांडवल झालं आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार भांडवल पर्याप्तता म्हणजे सी आर ए आर बारा टक्के अपेक्षित आहे, तो आपला अठरा पॉईंट ऐंशी टक्के आहे. त्यामुळे बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम आहे. गुंतवणुकीमध्ये आपण नऊशे एक पॉईंट बावीस कोटी रुपयाची आपली गुंतवणूक आहे. प्रोव्हिजन कव्हरेज रेशोही आता शहाऐंशी पॉईंट एकतीस टक्के झाला आहे. Solapur जनता सहकारी बँकेने रिटेल लोन्समध्ये पण आता कर्ज खूप चांगल्या कमी किमतीमध्ये, कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये केलेली आहेत. जसे की व्हेकल्स लोन, हाऊसिंग लोन हे साधारण साडेआठ टक्क्याच्या आसपास आपले कर्जाचे रेट ऑफ इंटरेस्ट आहेत, ज्याच्यामुळे आपण सगळ्या बँकांच्या बरोबर कॉम्पिटेटिव्ह ठरलेले आहोत आणि त्यामुळे आता तोही आपला कर्जाचा फोलिओ वाढतोय. बँकेचे भागभांडवल आणि ह्याच्यामुळे बत्तीस पॉईंट सतरा कोटी रुपयाचा नफा झाल्यामुळे ही अनऑडिटेड हा रिझल्ट आहे. ऑडिटेड रिझल्ट आपण पंधरा वीस दिवसात डिक्लेअर करू शकतो. स्टॅट्युटरी ऑडिट चालू आहे.
या पत्रकार परिषदेत Solapur जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, संचालक वरदराज बंग, प्राचार्य गजानन धरणे, तज्ज्ञ संचालक सी ए गिरीश बोरगावकर, पुरुषोत्तम उडता, संचालिका चंद्रिका चौहान, विनोद कुचेरिया, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक तुळशीराम गज्जम, रामदास सिद्दुल, रमेश मामड्याल, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.